महाराष्ट्रात पहिल्यांदाच सांगलीमध्ये मिस्टर इंडिया ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं हे दुसरं पर्व आहे. मागील वर्षी ही स्पर्धा ओडिसा भुवनेश्वर जगन्नाथपुरी इथं पार पडली. तोच भव्य दिव्य असा कार्यक्रम आता महाराष्ट्रात सांगलीत होत आहे. यात भारतातील जवळपास वीस ते बावीस राज्यांचा समावेश आहे. अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्याचे प्रतिनिधी सांगलीमध्ये येणार आहेत. ही स्पर्धा ग्लोबल मॉडेल इंडिया यांनी भरवली आहे. ग्लोबल मॉडेल इंडिया ही भारतातील एक खूप मोठी पुरुषांच्यासाठी मॉडेलिंग करणारी भारतातील दोन नंबरची संस्था आहे. गेली दहा वर्ष ही संस्था भारतातील आणि भारतातील मुलांना भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी भारताबाहेर घेऊन जाते. या संस्थेचे सर्वेसर्वा अमर सोनावणे हा एक मराठी माणूस असून ही संस्था मोठ्या दिमाखात भारतात चालवली जाते. या स्पर्धेत एकूण चार दिवस चालणार आहेत. वेगवेगळ्या चार राऊंडमधून मुलांना जावं लागणार आहे. त्यांचा ग्रँड फिनाले हा चोवीस डिसेंबरला रिसोर्सेस प्रस्तुत सांगली फेस्टिवलमध्ये रंगणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या रिसोर्सेसचे सर्वेसर्वा राजेश शहा, सौ नीता शहा यांचं खूप मोठं सहकार्य लाभत आहे. या कार्यक्रमामध्ये अमर सोनावणे, भक्ती चितळे, प्रिया शिंदे, मालू रिसोर्सेसचे राजेश शहा, मयुरेश अभ्यंकर यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपल्या सांगलीतील लोकांनी लाभ घ्यावा आणि भव्य दिव्य अशा होणाऱ्या स्पर्धेला आपण उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
नमस्कार, अ, मी भक्ती चितळे, अ, दिविक्रिया स्पॉन्सर्ड ग्लोबल मॉडेल इंडिया यांच्यातर्फे आणि रिसोर्सेस इव्हेंट्स हे आमचे इव्हेंट पार्टनर आहेत, यांच्यातर्फे अ, आपण सांगलीमध्ये अ, सर्व देशव्यापी अशी एक कॉन्टेस्ट घेत आहोत, ज्याचं नाव आहे मिस्टर इंडिया दोन हजार तेवीस. हो हो, मिस्टर इंडिया, <laughs> तुम्ही बरोबर ऐकलं. तर देशातून तीस राज्यातून वेगवेगळे असे रिप्रेझेंटेटिव्ह मुलं जी तिथं निवडली गेलेली आहेत, ती मुलं इथं येत आहेत आपल्या सांगलीमध्ये. आणि सांगलीमध्ये दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला याचा फिनाले राऊंड होणार आहे, की ज्याच्यामध्ये निवडलेली मुलं ही इतर वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं रिप्रेझेंटेशन करणार आहेत आणि आपली मान उंच करवणार आहेत. आणि येस, सांगलीमध्ये आपल्या हे होत आहे. तर ज आसपासच्या सगळ्या खेड्यापाड्यातली जी काही मुलं मुली आहेत यांनी नक्की हे बघायला यावं, ह्याच्याबद्दल वाचावं आणि माहिती करून घ्यावी. अ, ह्याचे राऊंड्स आपण बावीस, तेवीस आणि चोवीस तारखेला होणार आहेत. तर मिस्टर इंडिया दोन हजार तेवीस चोवीस डिसेंबरला आपल्या प्रद्यु कल्पद्रुम्य ग्राउंड, अ, जे राजमती भवनचं ग्राउंड आहे, तिथं सहा ते नऊ या वेळेमध्ये त्याचा फायनल राऊंड होणार आहे. तर नक्की सगळ्यांनी बघायला या. धन्यवाद.